नमस्कार, मी रवींद्र बोडखे, ग्लोबल वाईब्स या यूट्यूब चॅनलतर्फे आपणाशी संवाद साधत आहे. आज आम्ही इथं एमजीएमतर्फे रन फॉर हेरिटेज या मॅरेथॉन 5 आणि 10 किलोमीटरच्या मॅरेथॉन स्पर्धेसाठी इथं एमजीएमवर आलेलो आहे. स्पर्धा कंप्लीट झाल्यानंतर आम्ही सहज चक्कर मारत होतो, तर इथं त्यांनी संभाजीनगरमधले ज्या काही आपल्या वास्तू आहेत, ज्या ऐतिहासिक वास्तू आहे, त्याचे फोटो इथं लावलेले आहेत आणि माहिती दिलेली आहे. तर मी यांना विनंती करतो की यांनी पानचक्की ह्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, तर याच्यावर पूर्ण असा व्हिडिओ घ्या.
36 ते 45 वर्ष वयोगटातल्या महिला आहेत या.
त्याच्यानंतर इथं सोनेरी महल हा अजून एक ऐतिहासिक वारसा आहे, त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे.
36 ते 45 वर्ष वयोगटातल्या महिला आहेत.
त्याच्यावर कॅमेरा फिरवा. त्याच्यानंतर जगप्रसिद्ध अजिंठा लेणी आहे. अजिंठा लेणी सर्वांना सर्वश्रुत आहे. 2000 2500 वर्ष जुन्या कलर पेंटिंगसाठी अजंता केव्ज ह्या फेमस आहेत. तर तिथले सुद्धा त्यांनी माहिती इथं दिलेली आहे. पब्लिक केलेलं नाही बरं सर.
एकदा पुन्हा लक्ष द्या.
तसंच पितळखोर लेणी याच्याबद्दल बऱ्याच कमी लोकांना माहिती आहे की पितळखोरा हे कन्नडपासून पुढे गेल्यानंतर 40-50 किलोमीटर, 40 किलोमीटरवर पितळखोरा हे आहे.
36 ते 45 वयोगटातल्या ज्या मैत्रिणी आहेत, chest number 10051, 10056, 10054, 10050 आणि 10060 या महिलांनी कृपया मंचाकडे यावं.
तिथंसुद्धा भरपूर केव्ज आहेत. जर कधी संधी मिळाली तर निश्चितच एक निसर्गरम्य वातावरणात या केव्ज आहेत. त्याच्यानंतर हा अंतूर किल्ला हा सुद्धा कन्नड तालुक्यामध्येच आहे.
151, 156, 154, 150, 107.
कन्नड तालुक्यामध्ये थोडंसं पुढे गेल्यानंतर तुम्हाला अंतूर किल्ला ही वास्तू दिसेल. त्याच्यानंतर रजत डाग लेणी, हे रजत डाग लेणी हे मराठवाडा विद्यापीठाच्या मागच्या बाजूला आहे. तरी ग्लोबल वाईज या यूट्यूब चॅनलतर्फे आम्ही आयोजकाचे आभार मानतो की त्यांनी नुसतं रन फॉर हेरिटेज हे नुसतं पाठी न लावता आपल्या इथं संभाजीनगरला कुठल्या कुठल्या हेरिटेज आहेत त्याचं एक प्रदर्शन इथं लावलं आणि ज्या लोकांना माहिती नाही आहे त्यांनासुद्धा याची माहिती होती.
हॅलो, मॅडमांनी अनाऊन्स केलेले बीम नंबर समोर या. चेस नंबर आम्हाला दाखवा इकडे समोर येऊन.
त्याबद्दल आम्ही सगळे आभारी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर दिनेश वंजारे.